MIDC येथील कारखान्यात काम लावण्याच्या बहाण्याने घेऊन जाऊन अविवाहित महिलेवर रिक्षामध्ये अत्याचार केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अविनाश क्षीरसागर, विशाल संभाजी क्षीरसागर, दोघे राहणार सिद्धार्थनगर मोहोळ असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पीडित महिला डिसेंबर 2024मध्ये वडवळ येथील महादेव मंदिराला जाण्यासाठी SOLAPURच्या बस स्थानकावरून बसली. रिक्षात रिक्षाचालक विशाल क्षीरसागर याच्यासोबत पीडितेची ओळख झाली. त्यानंतर दोघांमध्ये मैत्री झाली. दोघे फोनवर बोलू लागले. काही दिवसांनी पीडितेने विशाल याला काम पाहिजे असे सांगितले. विशाल याने पीडितेशी अविनाश क्षीरसागर याच्याशी फोनवर बोलणे करून दिले. अविनाश याने अक्कलकोट रोड MIDC परिसरातील कारखान्यामध्ये ओळखीचे लोक असल्याचे सांगितले. 10 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता विशाल याने पीडितेला काम पाहण्यासाठी जायचे आहे असे म्हणून डफरीन चौकात येण्यास सांगितले. सायंकाळी 5 वाजता पीडिता डफरीन चौकात गेली. तिथे विशाल आणि अविनाश दोघे रिक्षा घेऊन उभे होते. पीडिता दोघांसमवेत रिक्षात बसून अक्कलकोट MIDCच्या दिशेने गेली. सायंकाळी 6:30च्या सुमारास रिक्षा अक्कलकोट MIDC येथील मोकळ्या जागेत थांबवली. मॅनेजरशी बोलून येते असे सांगून अविनाश तेथील एका कारखान्यात गेला. थोड्या वेळाने तो परत आला. मालक अजून आले नाहीत असे सांगितले. यावेळी विशाल तेथून निघून गेला. तेव्हा अविनाश याने रिक्षात पीडितेवर अत्याचार केला असे फिर्यादीत नमूद केले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे करत आहेत.